नमस्कार मित्रांनो, मी Doctor Preeti Thorat, Asian Noble Hospital, Ahilyanagar येथे नेत्ररोग म्हणून कार्यरत आहे. मित्रांनो, आज फारच एक साधा टॉपिक घेते आहे, बेसिक डोळ्यांची काळजी कशी घ्यायची ते. सगळ्यात पहिले तर काही अशा मी सवयी सांगणार आहे ज्या आपण अंगवळणी पाडू शकतो आणि ज्याच्यामुळे डोळ्यांची छान निगा आपण ठेवू शकतो. ते म्हणजे रोजच्या रोज दिवसातनं 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने डोळे धुण्यात आले पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे की ज्या वेळेला आपण कम्प्युटर वापरतो आहे, कुठली पण स्क्रीन वापरतो आहे, त्यावेळेला अँटी ग्लेअर किंवा ब्लू कट नावाचे चष्मे आजकाल येतात, ते तुम्ही वापरायला हवेत. डोळे चोळणं हे अत्यंत खराब गोष्ट म्हणेल मी डोळ्यांसाठी, कारण त्याच्यामुळे डोळ्यांना इजा होऊ शकते, तर ते टाळायचं शक्यतोवर. इंडस्ट्रीजमध्ये वगैरे वेल्डिंग करताना ज्यावेळेला तुम्ही कामं करता त्यावेळेला प्रोटेक्टिव्ह ग्लासेस वापरणं हे फार महत्त्वाचं आहे. आहारामध्ये आपण काय बदल करू शकतो, तर आहारामध्ये विशिष्ट रित्या हिरव्या पालेभाज्या आणि पिवळी फळं जशी की पपई झालं, गाजर झालं, हे तुम्ही समाविष्ट केलं पाहिजे. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जरीही तुम्हाला काहीही त्रास नसेल तरीही वर्षातनं एक वेळा डोळे आपण तपासून घ्यायला पाहिजे. डोळ्यांना झालेली कुठली पण इजा, लालसरपणा जर येत असेल, दृष्टीदोष असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींना आपण दुर्लक्ष न करता डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घेऊन त्याचं ट्रीटमेंट घेणं आवश्यक. डोळ्यासंबंधित काहीही आजार असतील तर तुम्ही एशियन नोबल हॉस्पिटल येथे येऊन भेट देऊ शकता.